शेतकरी मित्रांनो नमस्कार. व्हिडिओचा विषय गोडीबहार छाटणीनंतर बागेतील घडाला सक्षम करण्यासाठी माझ्या प्रॅक्टिसेसमधील 4 स्प्रे जे की तुमच्या बागेतील घडाला सक्षम होण्यासाठी 100% मदत करणार. तर शेतकरी मित्रांनो, आपण सध्या 14 दिवस झालेल्या अनुष्का व्हरायटीच्या बागेत उभे आहोत. तर बागेची कंडिशन अशा प्रकारे आहे. तर बागा या लेट फुटण्याचे कारण म्हणजे मागच्या पिरियडमध्ये जास्त असलेल्या थंडीमुळे बागा या लेट फुटत आहेत. तर आपण या व्हिडिओमध्ये पहिला ते चौथा स्प्रे कोणत्या स्टेजला घ्यायचा याच्याविषयी सविस्तर माहिती घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, आपण पहिला स्प्रे घेत असताना स्क्रीनवरती पाहू शकता, ह्या स्टेजला पहिला स्प्रे घेत असताना 200 लिटर पाण्यासाठी CPP 200 milli, 0.34 400 gram, boron 100 gram आणि त्यामध्ये 22 टन हे बुरशीनाशक 200 ग्रॅम अशा पद्धतीने स्प्रे करून घ्या. त्यानंतर 2 दिवस सोडून परत CPPचा वापर करत असताना 200 लिटर पाण्यासाठी CPP 100 ते 150 मिली, बोरान 100 ग्रॅम, 06020 400 ग्रॅम आणि त्यामध्ये अँट्राकोले बुरशीनाशक 400 ग्रॅम अशा पद्धतीने स्प्रे करून घ्या. त्यानंतर एक दिवस सोडून वेलीतील सायटोकायनिन लेवल वाढवण्यासाठी 6BAचा वापर करत असताना 2 लिटर पाण्यासाठी 15 ppm 6BA chelated combi 200 gram, PDH 400 gram आणि त्यामध्ये डायमोर 30 मिली अशा पद्धतीने स्प्रे करून घ्या. त्यानंतर फेलफूट काढण्याच्या एक दिवस आधी GAचा वापर करत असताना 2 लिटर पाण्यासाठी GA 3 ppm, chelated zinc 100 gram आणि बायोस्टिम्युलंटचा वापर करत असताना 200 लिटर पाण्यासाठी टाटा बहार 400 मिली, त्याचसोबत बुरशीनाशकाचा वापर करत असताना स्पिरुलिन हे बुरशीनाशक 200 लिटर पाण्यासाठी 700 ग्रॅम अशा पद्धतीने स्प्रे करून घ्या. तर शेतकरी मित्रांनो, अशा पद्धतीने फवारणी घेतल्यास आपल्या बागेतील घडाला सक्षम होण्यासाठी 100% मदत होणार. तर अशाच माहितीसाठी आपल्या पेजला फॉलो करा. माहिती आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.